पूर्व मनस्यातून व युद्धातून निखिल कलगुडगी याचा कोयत्याने हल्ला करून खून प्रकरणी पोलिसांनी आणखी दोघांना अटक केली प्रथमेश ढहरे आणि सरफराज सय्यद या दोघांना अटक केली प्रतीक चव्हाण राहणार मिरज याला दोन दिवसापूर्वी अटक करण्यात आली होती तर दोन अल्पवयीन हल्लेखोरांची सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे निखिल गलगुटगी याचा शनिवारी रात्री धारदार हत्याराने हल्ला करून आठ जणांनी खून केला होता या प्रकरणी प्रथमेश ढेरे विशाल शिरोळे सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण व वा अन्य चार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणी आतापर्यंत तीन जणांना अटक करण्यात आली आहे तर अन्य दोन अल्पवयीन हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आले होते त्यांची सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे तर अन्य हल्लेखोर मात्र पसार आहेत त्यांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले पती निखिल कलगुटकी यांच्या खुनात सलीम पठाण चैतन्य कलगुटकी गणेश कलगुट्टी यांचाही सहभाग असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करीत निखिल यांच्या पत्नीने मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता तिघांना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतला होता नातेवाईकांच्या तक्रारीची दखल घेऊन तपास करण्यात येईल आणखी आरोपी निष्पन्न झाल्यास त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिले त्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार करण्यात आले